kalyan पश्चिमेकडील रहेजा परिसरात सत्यम इमारतीमध्ये मदरसामध्ये अनधिकृत बांधकाम झाल्याची तक्रार एका महिला डॉक्टरने केली होती. या तक्रारीची दखल घेत आज केडीएमसीने पोलीस बंदोबस्तात मदरसाच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा चालवत जमीनदोस्त केले. kalyan रहेजा कॉम्प्लेक्समध्ये सत्यम सोसायटीमध्ये मदरसामध्ये अनधिकृत बांधकाम करण्यात आले होते. एका रहिवाशी इमारतीच्या तळमजल्यावर हा मदरसा अनधिकृतपणाने इमारतीच्या बांधकामात बदल करून उभारण्यात आला होता. kalyan Dombivli महानगरपालिकेकडे या संदर्भात एका महिला डॉक्टरांनी तक्रार केली होती. या तक्रारीनंतर kalyan Dombivli महानगरपालिकाकडून तोडक कारवाईला सुरुवात करण्यात आली. कारवाई दरम्यान तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक रहिवाशींनी केडीएमसी अधिकाऱ्यांना बांधकाम पाडल्यासंदर्भात विरोध करीत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत वातावरण शांत केले.
सत्यम सोसायटी म्हणून आहे, त्या सत्यम सोसायटीमध्ये वाढीव बांधकाम तसंच मदरसामध्ये काही इंटरनल चेंजेसवर तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तर त्या अनुषंगाने त्या सत्यम सोसायटीमधलं जे वाढीव बांधकाम केलं होतं त्यांनी प्लॅन पास बिल्डिंगच्या बाहेरचं, ते आत्ता काढण्यात आलेलं आहे. तसेच इंटरनल जे वाढीव बांधकाम इंटरनल दुरुस्ती केलेली आहे, त्या संदर्भात संबंधित सोसायटीला नोटीस द्यायचं कारवाई चालू आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.